नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती करताय तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे का तर ठरणारच आहे. कारण जर तुम्ही आत्ता जी आर नंतर पोलीस भरतीची प्रॅक्टिसला सुरुवात केली असेल, म्हणजे जी आर जर तुम्ही पाहिला असेल तर पंधरा हजारापेक्षाही जास्त वेकेन्सी आपल्या महाराष्ट्रामध्ये मंजूर झालेल्या आहेत पोलीस भरतीसाठी. आणि ह्या ज्या वेकेन्सी आहेत कधी येतील, काय येतील याच्याबद्दल सविस्तर चर्चा आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये करूच. परंतु या व्हिडिओमध्ये आपल्याला काय पाहायचं आहे की जे विद्यार्थी आता जी आर आल्यापासून प्रॅक्टिस करायला सुरुवात घेतलेली आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी प्रॅक्टिसला सुरू केलेली आहे परंतु त्यांना असं वाटतं की यार मी कुठेतरी चुकत नाहीये ना, किंवा मी जे करतोय ते बरोबर आहे का, या दोन्ही कॅटेगरीसाठी हा व्हिडिओ आहे मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. कारण की मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये लहानपणापासून एक प्रथा म्हणू आपण की जे विद्यार्थी, असे काही विद्यार्थी आहेत महाराष्ट्रामध्ये, जेव्हा परीक्षा येते तेव्हाच आदल्या दिवशी रात्री अभ्यासाला सुरुवात करतात. तसेच हे विद्यार्थी आहेत की आता जी आर आला म्हणजे भरती डिक्लेअर झाली, जी आर आला म्हणजे भरती लवकरच येईल हे म्हणत आल्यानंतर त्यांना एक आतून करंट लागलेला आहे, चला आता सुरुवात करूया. परंतु सुरुवात कुठून करायची हे मध्ये आपण कन्फ्युजन आहे की आपल्याला पोलीस भरतीची सुरुवात तर करायची, पण सुरुवात कुठून करायची, म्हणजे अभ्यासापासून करायची फिजिकलपासून करायची, ह्यामध्ये आपण कन्फ्युजन आहोत. तर त्यासाठी मित्रांनो हे कन्फ्युजन दूर करण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्या त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल आणि तुम्हाला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, S S C G D अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील किंवा इन फ्युचर तुम्हाला त्यामध्ये भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तो Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण थोडक्यात एक रूपरेषा पाहूया यावर्षी पोलीस भरतीची कशी असणार आहे. तर मित्रांनो, पंधरा हजार जागा मंजूर झालेल्या आहेत, परंतु पंधरा हजारापैकी पंधरा हजार प्लस ज्या काय वॅकन्सी आहेत त्या येतील की दहा येतील की सात येतील की तीनच येतील, हे अजून कन्फर्म नाहीये. कारण की फक्त मंजूर झालेल्या जागा तेवढ्या आहेत, परंतु त्या किती वर्षात यावर्षी भरतील का, बरं ह्या वर्षी भरतील तर किती टप्प्यामध्ये भरतील याबद्दल कोणालाही क्लिअर नाहीये अजून. तर हा झाला एक पॉईंट. दुसरा पॉईंट मित्रांनो, ह्याची जी फॉर्म भरायची तारीख आहे अजूनही टेंटेटिव्ह आहे, कुठेही कन्फर्मेशन कोणाकडेच नाहीये. की काही जण म्हणतात की ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात एकोणतीस ऑगस्टला, काही जण म्हणतात सप्टेंबरच्या फर्स्ट वीक, काही जण म्हणतात सप्टेंबरचं सेकंड वीक. असू शकतं, येऊही शकते, परंतु अजूनपर्यंत कन्फर्मेशन नाहीये. जेव्हा येईल, येणार तर आहे शंभर टक्के आहे, कारण मंजूर जागा झालेल्या आहेत. जेव्हा येईल मित्रांनो त्यावेळी आपली तयारी परफेक्ट असणं गरजेचं आहे. हे झाले दुसरा पॉईंट मित्रांनो. तिसरा पॉईंट सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे काय, तर वयवाढ यावेळी मिळालेली आहे. जे विद्यार्थी ओपन कास्टमध्ये त्यांना जवळजवळ अठ्ठावीस जी काही डेडलाईन होती, अठ्ठावीस वयापर्यंत ते फॉर्म भरू शकत होते. जर ते विद्यार्थी आता तीस वयापर्यंत फॉर्म भरायला काही एक हरकत नाहीये मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांचे जे एज आहे, जे कास्टमध्ये आहेत, त्यांची तेहतीस होते, तेहतीसचे या पस्तीसची जी काय आहे ती डेडलाईन झालेली आहे. तर हे एक, एक आनंदाची बातमी आपण म्हणू शकतो विद्यार्थ्यांसाठी की दोन दोन वर्ष आपल्याला वाढवून दिलेले आहेत. परंतु इथे काय होणार आहे मित्रांनो, कॉम्पिटिशन वाढणार का तर वाढणारच. कारण की जे विद्यार्थी ऑलरेडी बारावी पास यावर्षी झालेत, जे ज्यांचं वय अठरापेक्षा जास्त झालेलं आहे ते विद्यार्थी तर कॉम्पिटिशनला आले, आणि जे विद्यार्थी ज्यांचं वय पार झालं मित्रांनो परंतु ज्यांना वयवाढी जे आहे ह्या जी आरनुसार मिळाली ते सुद्धा विद्यार्थी या भरतीमध्ये येणार आहेत. आता यामध्ये मित्रांनो कॉम्पिटिशन कसं वाढणार, तर पहिले जे विद्यार्थी आता सध्या बारावी पास झालेत, ऑलरेडी ते करंटमध्ये असणार आहेत. जे विद्यार्थी पोलीस भरतीची प्रॅक्टिस आधीपासून करतात, जे विद्यार्थी ग्राउंडवरती ऑलरेडी आहेत ते पोलीस भरती मारण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. आणि जे विद्यार्थी ऑलरेडी एक्सपिरियन्स होल्डर आहेत, म्हणजे ज्यांची वय संपली शेवटची, म्हणजे गेल्या वर्षी शेवट शेवटची भरती होती, परंतु वय वाढ मिळाल्यामुळे ते पुन्हा ते एक्सपिरियन्स घेऊन जेव्हा ग्राउंडवरती येतील मित्रांनो, त्यांना सुद्धा चांगला चान्स आहे. राहतात कोणते विद्यार्थी, तर जे मधले विद्यार्थी आहेत, म्हणजे ज्यांचं वय जे आहे ते आपण म्हणून धरू वीस ते जवळजवळ सत्तावीस, ह्या हा जो गॅप आहे मित्रांनो, या गॅपमधले जे विद्यार्थी आहेत मित्रांनो ते थोडे कन्फ्युजमध्ये आहेत की आपण आता काय करायचं. त्यांना ऑलरेडी पोलीस भरती निघत नव्हती आणि आली तरी खूप रखडायची आणि मनात सुद्धा नव्हतं की आपण पोलीस भरती करावी, पण आता जी आर आल्यापासून करंट लागलेला आहे की आपल्याला भरती करायची, परंतु सुरुवात कुठून करू हे कळेना. तर मित्रांनो पोलीस भरतीसाठी सिम्पल तुम्हाला क्वालिफिकेशन माहिती आहे, बारावी पास असणे तर गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला जी रनिंग आहे, हाईट वगैरे सगळ्यांना माहिती किती लागते काय लागते ते जास्त त्यामध्ये आपल्याला टाइमपास करायचा नाहीये. तुम्हाला रनिंग जी आहे ती सोळाशे मीटर, त्यानंतर तुम्हाला शंभर मीटर आणि तुमचा गोळाफेक, ह्या तीन इव्हेंट मित्रांनो मुलांसाठी आहे. मुलींसाठी सुद्धा आठशे मीटर, गोळाफेक आणि शंभर मीटर. यामध्ये मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की बरोबर पन्नास मार्कची ही टोटल एक्झाम असणार आहे. त्यामध्ये गोळाफेकला तुम्हाला वीस सॉरी सोळाशे मीटरला तुम्हाला वीस मार्क आणि बाकी तुम्हाला पंधरा पंधरा मार्क आहेत शंभर मीटर आणि गोळाफेकसाठी. यामध्ये मित्रांनो तुम्हाला कमीत कमी पंचेचाळीस प्लस मार्क मिळव मिळवावे लागणार आहेत, तेव्हाच कुठेतरी तुमचं मेरिटमध्ये नाव येण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. तर अशा प्रकारे तुमचं ग्राउंड असणार आहे. सेकंड, आपण जर विचार केला लेखी परीक्षेचा, लेखीमध्ये तुम्हाला शंभर मार्कची एक्झाम असणार आहे. त्यामध्ये तुमचा syllabus जर विचार केला, सगळ्यात जास्त ते म्हणजे मॅथ्स तुम्हाला स्कोरिंग विषय असणार आहे. कारण की जी के बदल जी के बदलत नाही, परंतु जी केमध्ये काही गोष्टी बदलल्या जातात. करंट अफेअर्स जे आहेत म्हणजे चालू घडामोडी प्रत्येक वेळी बदलत राहतात, दिवसांना दिवसा बदलत राहतात. परंतु मॅथ्स असा विषय स्कोरिंग विषय आहे मित्रांनो की ज्याच्यामध्ये काही एक बदलत नाही. आपण जर लहानपणीपासून विचार केला, म्हणजे गेल्या पन्नास वर्षापूर्वीचा जरी विचार केला मित्रांनो, तर एक अधिक एक दोनच होते आणि दोन अधिक दोन चारच होते, ते सुद्धा आज सेम असणार आहे, तिथे काही बदल होत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो स्कोरिंग विषय जर आपण पाहिला तर मॅथ्स आहे. हे तीन चार ज्या गोष्टी आहेत मित्रांनो, मी बेसिक बेसिक सांगतोय आणि फास्ट सांगतोय, कारण की आपल्याला व्हिडिओ जास्त मोठा करायचा नाहीये. तर ह्या सगळ्या गोष्टी पोलीस भरतीमध्ये येतात. त्याच्यानंतर मित्रांनो फिजिकल झालं, तुमचं लेखी झालं, त्याच्यानंतर आपलं मेडिकल असतं आणि त्याचसोबत आपलं डॉक्युमेंटेशन. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते डॉक्युमेंटबद्दल आपले असंख्य व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहेत, इथून पुढे सुद्धा येतील. परंतु अजूनही तुम्ही डॉक्युमेंट काढले नसतील, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक व्हिडिओ देईन मित्रांनो, त्या व्हिडिओनुसार तुम्हाला डॉक्युमेंट काढून घ्यायचे आहेत. बेसिक डॉक्युमेंट सांगतो, तुमचं पॅन कार्ड, तुमचं आधार कार्ड, तुमचे दहावी बारावीचे सर्टिफिकेट, तुमचा रहिवासी दाखला, तुमचा एज डोमासाईल, नॅशनॅलिटी डोमासाईल, तुमचा जन्माचा दाखला, त्याच्यानंतर तुमचं जर कास्टमध्ये असेल तुमचं कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, तुमचं नॉन क्रिमिनल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला काढायच्या आहेत. आणि त्याचसोबत तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव, तुमच्या आईचं नाव, तुमची जन्मतारीख, तुमचा ॲड्रेस, या सगळ्या गोष्टी तुम्हाला परफेक्ट तपासून त्यामध्ये ठेवायच्या आहेत. बाकी सविस्तर माहिती ऑलरेडी सेकंड व्हिडिओमध्ये आहे मित्रांनो. हे झालं पोलीस भरतीची रूपरेषा. थोडक्यात सांगितली मी कशी असणार आहे. म्हणजे तुमचं लेखी असणार, तुमची फिजिकल असणार, तुमचं मेडिकल असणार, तुमचं डॉक्युमेंटेशन असणार. आता मित्रांनो मेन मुद्द्यावरती आहे की सुरुवात कुठून करायची. म्हणजे प्रत्येक विद्यार्थी हा पोलीस भरती द्यायची इच्छा आहे, परंतु सुरुवात कुठून करायची हे कळत नाहीये. तर मित्रांनो तुम्हाला थोडक्यात सांगेन, याआधी सुद्धा मी खूप सारे व्हिडिओ बनवलेत की आपल्याला पोलीस भरती करताना करायचं आहे काय. तर थोडक्यात सांगेन मित्रांनो की सुरुवातीला जेव्हाही तुम्ही पोलीस भरती करायचा विचार केला आहात तर नक्कीच तुम्ही पोलीस होणार हे स्वतःला सांगा, स्वतःला सांगा, तुमच्या घरच्यांना सांगा की यावर्षी मी पोलीस भरती होणार आहे का तर होणारच. तो एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड किंवा तो पॉझिटिव्ह जो तुमचा एक कॉन्फिडन्स आहे तो सुरुवातीला आतमध्ये तयार करा, तरच तुम्ही पोलीस भरती पार करू शकाल, हे लक्षात घ्या. तर आपल्याला काय करायचं आहे, आपला दिवसाचा जो रुटीन आहे, तुमची लाईफस्टाईल जी आहे ती थोडी चेंज करावी लागणार आहे. कारण की काहीतरी आपण आयुष्यात नवीन करायला जातोय, काहीतरी आयुष्यात आपण मिळवायला जातोय, तर कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, तुम्हालाही माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ते मिळवायचं असेल तर थोडे कष्ट, थोडे तुमचे पाय झिजवायला लागतील, थोडे तुमचे हात झिजवायला लागतील, थोडे तुमचे डोळे झिजवायला लागतील, थोडं तुमचं माइंडसुद्धा झिजवावं लागेल. तर सकाळी आपला शेड्यूल जो आहे तो सहा वाजतापासून सुरू करायचा आहे. आपल्याला दिवसातील कमीत कमी सहा तास अभ्यास करायचा आहे आणि कमीत कमी दोन तास जो आहे आपल्याला ग्राउंड करायचा आहे. आत्ताची गोष्ट सांगतोय, कधीपर्यंत, जोपर्यंत आपली ॲड येत नाही तोपर्यंत. ॲड आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मी वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगेन मित्रांनो. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, बाजूला बेल आयकॉन प्रेस करायचे, म्हणजे तुम्हाला तो व्हिडिओ सुद्धा मिळून जाईल. आत्ता सुरुवातीला जागा आपल्याला मंजूर झालेल्या आहेत, त्याच्यामुळे जी आर पण आलेला आहे. कधीही भरती डिक्लेअर होऊ शकते, उद्या सुद्धा होऊ शकते, आज सुद्धा. आता तुम्ही व्हिडिओ बघताय, पाच मिनिटांनी सुद्धा व्हिडिओ जी काय आहे भरती डिक्लेअर होऊ शकते. तर कमीत कमी सहा तास अभ्यास, त्यामध्ये तुम्हाला गॅप करायचे आहेत की तुम्हाला कोणकोणता syllabus कव्हर करायचा आहे, तुम्हाला कोणता आवडतो कोणता नाही आवडत, सगळा जे काय आहे तुम्हाला सेट करायचं, तुम्हाला एक वेळापत्रक बनवून घ्यायचं आहे. नसेल माहीत कसं वेळापत्रक बनवायचं, मी बनवून देईल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यासाठी सिम्पल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुम्हाला वेळापत्रक कसं बनवायचं हे तुम्हाला सांगून देईल. तर सकाळी सहा पासून तुम्हाला सुरुवात करायची ते संध्याकाळी आठ पर्यंत तुमचा जो काही शेड्यूल आहे तो तुम्हाला आखून घ्यायचा आहे. जॉब करत असाल वेगळा शेड्यूल करा, घरात काम करत असाल वेगळा शेड्यूल करा, शेतकरी असाल वेगळा शेड्यूल करा, स्टुडंट असाल वेगळा शेड्यूल करा. परंतु टार्गेट हेच ठेवा की सहा तास अभ्यास आणि दोन तास तरी कमीत कमी, मी तर कमीत कमी सांगितलंय, मॅक्झिमम तुम्ही दोन ते तीन तास करू शकता. या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. फिजिकल फिजिकलमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त जी जो इव्हेंट तुमचा आत्ता सध्या वीक आहे त्याच्यावर थोडे भर द्या. म्हणजे कोणाचं रनिंग चांगलं असेल तर त्यांचा गोळा पीक वीक असतो, कोणाचा गोळा चांगला असेल तर रनिंग वीक असतं, याच्यावर तुम्हाला फोकस करायचा आहे. अभ्यासामध्ये सुद्धा तो तेच करायचं आहे. आपला जो विषय वीक आहे, जो विषय एक स्कोरिंग आहे, मी तर म्हणेन की सगळ्यांना मॅथ्स सगळ्यांनी परफेक्ट करून घ्या, म्हणजे कसं होईल, तो स्कोरिंग विषय टाईम वाचवतो आणि मार्क जास्तीत जास्त देतो, तर त्याच्यावरती जास्तीत जास्त भर द्या. बाकी विषय सुद्धा तुम्ही कंटिन्यू करत राहा.
हे झालं. दुसरं तुमचं डाएटवरती लक्ष द्या मित्रांनो. डाएट तुम्ही जेही समजा आता तुम्ही जर नॉनव्हेज प्रेमी असाल, नॉनव्हेज तुम्हाला खायला आवडत असेल, मॅक्झिमम नॉनव्हेज खाताना तुम्ही उकडलेले नॉनव्हेज खा. म्हणजेच काय, उकडलेली अंडी खा, उकडलेले चिकन खा, ह्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्या. जास्तीत जास्त मसाले टाळा. त्याच्यानंतर मित्रांनो नेक्स्ट डाएटमध्ये तुमचे जे काही फ्रुट्स वगैरे आहेत, म्हणजे तुम्हाला कार्ब जे आतमध्ये जे काय म्हणजे तुम्हाला हे मिळत आहेत, म्हणजे एनर्जीसाठी तुम्हाला जे काही गोष्टी मिळत आहेत त्या गोष्टी घ्या. उगाच फास्ट फूड खाऊन किंवा स्नॅक्स खाऊन तुमची आतून जी बॉडी आहे ती कमकुवत करू नका. हे मी तुम्हाला थोडक्यात सांगेन. काही गोष्टींची काळजी जर घेतली मित्रांनो तर नक्कीच तुमची पोलीस भरती पार होऊ शकते. एक प्रवास करताना किंवा घरातून इकडे तिकडे जाताना किंवा तुम्ही ग्राउंडवरती जाताना स्वतःची काळजी घ्या, कोणतीही इजा होणार नाही. मेजर तुमचा कोणताही असा जो आहे तो ॲक्सिडेंट म्हणू आपण, तो असा होणार नाही आहे, याच्या गोष्टींची काळजी घ्या. कारण की पोलीस भरती करताना काय होतं मित्रांनो, आपण जास्त रनिंग करायला जातो, इकडे तिकडे जातो, कुठे आपली दुखापत होते, ह्या गोष्टींपासून आपल्याला लांब राहायचं आहे. कारण की जर तुमचं फिजिकल ठीक असेल तरच तुम्ही पोलीस भरतीमध्ये पुढे जाऊ शकता. मोबाईलचा वाटर वापर जो आहे तो कमीत कमी करा, कारण की आपले डोळेसुद्धा आपल्याला मेडिकलमध्ये चेक होणार आहे. तुमचं करल कलर ब्लाइंडनेस किंवा तुमचं रातआंधळेपणा ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आत्तापासूनच चेक करून घ्यायचा आहे. सोशल मीडिया, आता मित्रांनो सगळ्यात मोठं महत्त्वाची गोष्ट, आता तुम्ही म्हणाल की सर तुमचे व्हिडिओ आम्ही यूट्यूबवरतीच बघतोय, परंतु यूट्यूबचा तुम्ही उपयोग जो आहे तो अर्धा तास करा, मॅक्झिमम एक तास करा, अभ्यासासाठी करू शकता किंवा अशा प्रकारचे चांगले चांगले व्हिडिओ पाहायला करू शकता. परंतु इंस्टाग्रामवरती रील्स ज्या आहेत, डान्स वगैरे करतात किंवा गेम्स जे आहेत, ऑनलाईन गेमिंग्स जे आहेत, याच्यापासून काही दिवस दूर राहा मित्रांनो. जर तुम्ही पोलीस भरती झाला सगळ्या गोष्टी मिळणार आहेत, परंतु आता जे काय एक वर्ष जो आपण म्हणू शकतो पाच सहा महिने म्हणू, या सगळ्यांचा तुम्ही त्याग करा आणि एक मनात निश्चय करा की मला यावर्षी वर्दी मिळवायचे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला थोडक्यात मी सांगेन, तुमची जर सुरुवात असेल किंवा तुम्हाला कळत नसेल की मी सुरुवात कुठून करू, तर मित्रांनो तुम्हाला एकच सांगेन की सकाळी सहाचा गजर लावा आजपासून. सकाळी सहा ते आठ तुमचं जे काय आहे ते ग्राउंड करा, आठ ते नऊ तुमचा ब्रेकफास्ट करा. मी बेसिक सांगतो मित्रांनो, डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर सहा ते आठ ग्राउंड करा, आठ ते नऊ तुमचा ब्रेकफास्ट असू द्या, नऊ ते बारा तुमचा अभ्यास करा, बारा ते एक पर्यंत किंवा दोन पर्यंत किंवा तीन पर्यंत, बारा ते एक तुमचा लंच झाल्यानंतर तीन पर्यंत तुमचं झोप वगैरे पुरेपूर रेस्ट घ्या. तीन नंतर पुन्हा मित्रांनो चार ते पाच वाजेपर्यंत अभ्यास करा, पाच वाजता पुन्हा ग्राउंडवरती जा, सात वाजेपर्यंत पुन्हा वॉर्मअप वगैरे करा, फिजिकल करा. सात वाजता घरी आल्यानंतर पुन्हा तुमचं सात ते आठ, आठ ते नऊ किंवा जे काय असेल तुमचे एक दोन तास तुमच्या घरच्यांसोबत स्पेंड करा, तुमचा डिनर करा आणि नऊ ते दहा मॅक्झिमम अकरापर्यंत पुन्हा अभ्यास करा. हा शेड्यूल जर तुम्ही केला तर मित्रांनो नक्कीच तुमची यावर्षी मिळ वर्दी जी आहे तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो अशा प्रकारे हा व्हिडिओ होता, अशा प्रकारे पूर्णपणे माहिती होती. आवडली असेल मित्रांनो नक्की लाईक करा, त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसह, अशा एका नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.